मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. मी ज्या पण व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि तुम्ही सगळ्या व्हिडिओ पाहत राहत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा व्हिडिओ काय आहे हे तुम्ही टायटल, थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेले आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गाव हे गाव आता खूप आणि खूप मोठ्या हिट लिस्टमध्ये आलेले आहे किंवा खूप हॉट टॉपिक महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्येच एकूण त्याच्याबद्दल झालेलं आहे. कारण देशामधून अनेक ठिकाणाहून त्या गावाला विचारण्यात येत आहे की कोण कुठलं गाव आहे, काय आहे, कसा आहे विषय या गावाचा, कशामुळे हे सगळं चाललेलं आहे. या गावाने घेतलेला ईव्हीएमच्या विरोधातला हा निर्णय किंवा ही जी ठिणगी ही संपूर्ण देशामध्ये पसरायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे या गावाला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आलं. या गावचे या गावातून ज्यांना मत दिलं होतं ते मागचे दोन हजार एकोणीसचे आमदार होते राम सातपुते आणि आत्ता तिथले आमदार झालेले आहेत ते उत्तमराव जानकर. उत्तमराव जानकर जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आहेत, तर राम सातपुते हे भाजपचे आहेत. तर राम सातपुतेंना पडलेली मतं ही बोगस मतं आहेत किंवा ती आमचीच मतं त्यांना गेलीत असं त्या ठिकाणी उत्तमराव जानकरांचं म्हणणं आहे किंवा उत्तमराव जानकरांनी त्या, त्या ठिकाणी तसा तो पवित्रा धरलेला आहे. आता विषय असा झालेला आहे की उत्तमराव जानकर जिंकून आलेल्यानंतर सुद्धा त्यांनी हा विषय का ओढून धरला किंवा का छेडला हा विषय, किंवा या गावाला का पाठबळ दिलं किंवा या गावामध्ये पुन्हा एकदा निवडणुका त्या बॅलेटवरती घेणार असं का सांगण्यात आलं, हेच आपण आतापर्यंत पाहिलेलं असेल. पण आता विषय जरा वेगळा झालेला आहे, कारण या गावचे या गावामध्ये सध्या भाजपने सुद्धा लक्ष घातलेलं आहे. आज तिथं भाजपचे गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत या दोन, एक विधान परिषदेचे आमदार आहेत आणि एक विधानसभेचे आमदार आहेत. तर हे त्या ठिकाणी येऊन त्या ईव्हीएम विरोधामध्ये ज्यांनी पवित्रा घेतलेला आहे किंवा ईव्हीएम विरोधामध्ये ज्यांचा विषय चाललेला आहे त्यांच्या विरुद्ध बोलण्यासाठी भाजपनं म्हणा, एक सरकारने म्हणण्यापेक्षा भाजपनं या दोघांना त्या ठिकाणी पाठवलेले आहे. आता विषय काय माहिती आहे का, उत्तमराव जानकर आणि गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचे दोन्ही दोघे पण त्यांनी ज्यावेळेस लोकांमध्ये ह्यांची क्रेज नव्हती, म्हणजे हे उत्तमराव जानकर किंवा गोपीचंद पडळकर कोण आहेत हे लोकांना माहिती नव्हतं, त्यावेळेस या दोघांनी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकठिकाणी सभा घेतल्या. हे एकत्र आले, एक समाज म्हणून एक आरक्षणाच्या मुद्द्यावरती एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर दोघांनी महाराष्ट्रभर दौरे काढले, अनेक ठिकठिकाणी सभा घेतल्या आणि सरकारवरती त्यावेळेस ते तुटून पडले होते. त्याच्यानंतर जे काय झालं ते आपण पाहिलंच. उत्तमराव जानकर आणि गोपीचंद पडळकर हे वेगळे झाले. उत्तमराव जानकर मधल्या काळामध्ये बीजेपीमध्ये होते, तसेच हे गोपीचंद पडळकर बीजेपीमध्ये होते. त्याच्यानंतर आता उत्तमराव जानकर राष्ट्रवादीमध्ये आले शरद पवारांच्या, ते आता तिथून आमदार सुद्धा झालेले आहेत. पण आता गोपीचंद पडळकर तिथे जाऊन काय करणार किंवा गोपीचंद पडळकरांना तिथं जाऊन नक्की काय बोलायला लावलंय किंवा ते स्वतः म्हणून तिथं जाणार आहेत का सरकारची भूमिका किंवा त्यांच्या पक्षाची भूमिका घेऊन तिथं जाणार आहेत. पण हे सगळं थोडं बाजूला ठेवलं ना तर एक धनगर समाज कार्यकर्ता किंवा धनगर समाजातला एक प्रतिनिधी किंवा धनगर समाजाचा एक समाज घटक म्हणून काही गोष्टी समाजाच्या या नुकसानकारक होणार आहेत. कारण दोन जे आत्ता एक तर आपल्या धन धनगर समाजाची एक तर लोक निवडून येत नव्हती, त्यातून कशी तरी निवडून आलीत लोक, त्यांच्या त्यांच्यामध्ये झुंज लावायची किंवा धनगर समाजामध्ये एकमेकांमध्ये. आणि राम सातपुते हे जे तिथले माजी आमदार आहेत ते ज्या पद्धतीनं तिथं सगळं हे संघर्ष पेटवून आणतील आणि त्याच्यामधून धनगरा धनगरांमध्ये वाद झाला तर फायदा हा राम सातपुतेंनाच असणार आहे. हे ज्याला समजतंय राजकारण त्याला समजणार आहे. परंतु विषय असा झालेला आहे की मग उत्तमराव जानकर सुद्धा कमी आहेत का, ते सुद्धा हे सगळं खपवून घेतील का? तर ते मुळात खपवून घेणार नाहीत, कारण त्यांचंही रक्त सळसळतंय, त्याही सगळ्या गोष्टींमधून जात आहेत. पण आता महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तिथं जाऊन तुम्ही काय बोलणार आहात? तिथं जाऊन हे डायरेक्ट शरद पवारांवरती टीका करणार, तिथं जाऊन त्या राहुल गांधींवर टीका करणार, तिथं जाऊन ते उत्तमराव जानकरांवर टीका करणार. आणि ह्या सगळ्या भानगडीमध्ये आपला आरक्षणाचा जो मुद्दा आहे, धनगर आरक्षणाचा जो मुद्दा असणार आहे तो कुठेतरी मागं पडत राहणार, तो कुठेतरी वेगळ्याच वळणावरती जाणार. आणि हे धनगर ॲज अ धनगर म्हणून ज्यांनी यांना मतदान दिलेलं आहे, कारण माळशिरस असेल किंवा गोपीचंद पडळकरांचा मतदारसंघ असेल, इकडे धनगर समाज लक्षणीय आहे आणि धनगर समाजाच्याच जोरावरती म्हणा किंवा धनगर समाजाने केलेल्या पाठिंब्यावरती हे आज या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी आलेले आहेत. पण कुठेतरी ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की मारकडवाडी हे गाव ज्या पद्धतीनं या लोकांनी हिट लिस्टवरती आणलं आणि त्या गावाला ज्या पद्धतीनं एक ग्रॅमर आता मिळवून दिलेलं आहे, खरंच खूप त्या गावातून काही गोष्टी घडतील. आणि भविष्यात झालीच ई व्ही एम वर बंदी आलीच आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्याच लागल्या यांना, तर त्या इतिहासामध्ये पहिलं नाव त्या मारकडवाडी गावचं असेल. त्याच्यामुळे मारकडवाडी हे गाव जे नकाशामध्ये कधीही कोणी पाहिलं नसेल ते आज त्या नकाशामध्ये त्या गावाकडे जाणारे रस्ते पाहतात. मीडिया असेल किंवा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जाण्यासाठी उत्सुक असतात. तर मित्रांनो, व्हिडिओमधून सांगण्याचा विषय एकच होता की धनगर समाजाची अशी वाताहत झालेली ही धनगर समाजाला परवडणारी नाही. राजकारणी राजकारण करत राहतील, त्यांची त्या राजकारण्यांची ती पोळी भाजून घेतील, आपल्या धनगर समाज म्हणून तुमचं नुकसान होणार आहे, हे तितकंच खरं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.